मित्रांनो, आज आपल्याला आपल्या सर्वांचा लाडक्या बकासूर पैत्यान दिसला आणि आज मात्र काय स्पीड लागले बकासूरला, टॉपचं स्पीड लागले. आणि आज गाडीने मित्रांनो खुल्लासा गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र झाली. आणि आज आपल्याला वाटलं की मानगरांचं वादळ किंवा राजा आहे, पण आज मात्र नवीनच आपल्याला चेहरा बघायला भेटला बकासूरच्या गयात. आणि तुम्हाला माहिती आहेच, बकासूर नवीन चेहऱ्याला घेऊनच मित्रांनो पळत असतो आणि नवीन चेहऱ्याला उजेडात आणत असतो. आणि आज आपल्याला पुन्हा एकदा नवीन चेहराच बघायला भेटला भोर मैदानमध्ये. आणि गाडीला इतकं स्पीड लागलेलं भयंकर, काय सांगायच नको. आणि आज गाडी खुल्याशी गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र झाली. पायरा कोण होता? पायरा नवीनच चेहरा होता असं मित्रांनो, का कारण की इंद्रा होता, इंद्रा नाव आहे त्याचं. आणि आज पहिल्यांदाच पैठण दिसला बकासूर बरं गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 7 वरती आज आपल्याला बघायला भेटला. मी एक व्हिडिओ पण टाकले आज, म्हणलेच बकासूर पळेल, 80% तरी शक्यता आहे बकासूरची पळण्याची, कारण की चिठ्ठी निघालेली गट क्रमांक मित्रांनो 3 मध्ये, त्याच्यामुळं. आणि आज मात्र पायथ्या दिसला, गाडीला काही स्पीड लागलेलं, गाडीने खुल्ला गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र झाली. आज नक्कीच काहीतरी करेल बरं का. कॅमेऱ्यात मी इतकं कॅप्चर झालं ना एवढं मित्रांनो, गाडीला स्पीड लागलेलं बरं का. आणि नवीन चेहऱ्याला घेऊन आपण आज पाहिला एकच असा नंदी की नवीन चेहऱ्याला घेऊन 2 नंबरचा 3 नंबरचा नंदी घेऊन उजेडात आणतो, तुम्हाला माहिती आहेच. आणि आज सेमी पण काढेल बघा मित्रांनो, नक्कीच फक्त नशिबाने साथ द्यायला पाहिजे, आज नक्कीच काहीतरी करेल. आणि गाडीला टॉपचं स्पीड लागलं आणि गाडीने खुल्ला असा गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र झाली. आणि आज बकासूर दावणीतले कोहिनूर हिरे पण आलेत, ती म्हणजेच वादळ महाराज पण मित्रांनो आलेले आहेत. तर आज अक्षरशः टॉपचं स्पीड आज आपल्याला बघायला भेटलं बकासूरमध्ये. आणि बकासूर आणि इंद्रा गाडी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण यांचं खूप खूप अभिनंदन. इंद्राने फक्त सेमीला साथ द्यायला पाहिजे बकासूरला, चांगलं स्पीड लागायला पाहिजे, आज लागलेलं इंद्राला. आणि नक्कीच आज पुन्हा एकदा तीच स्पीड आपल्याला बघायला भेटेल सेमीला. आणि खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ आवडत होता आणि मामाने धप्पा दिला बरं का, नवीन चेहरा आज आपल्याला बघायला भेटला. आणि आज गाडी खुली अशी गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. बाकी डॉन म्हणतात कसलं स्पीड लागलेलं, भयंकर स्पीड लागलेलं. तर आजचा व्हिडिओ आवडत होता. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.